नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणाऱ्या दुपारनंतरचे कांदा बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर आळेफाटा येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आज आवक सहा हजार नऊशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे जुन्नर आळेफाटा येथील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.